हॅलो नमस्ते, मी pratiksha, तुमचं खूप सारं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
तर इथे सत्यनारायणची पूजा मांडली, कारण अगोदर सत्यनारायण करून घेणार होते, कारण त्यांनी नवीन घर पण बांधलेलं होतं आणि पूजा पण होते त्यामुळे. नंतर आम्हा आमच्या इथे मामाच्या इथे आम खूप आंबे आहेत, त्यामुळे आंब्यावर आम्ही मी आणि मामाच्या मुलींनी बसून खूप सारे आंबे खाल्ले. आणि कलमी आंबे असतात त्यामुळे खूप गोड वे गोड असतात. अगोदर आम्ही आंबे खाल्ला, आंब्याचा नाश्ता केला. नंतर जे ब्राह्मण असतात ते सत्यनारायण पूजा करणारे ते आले होते.
तुम्ही अर्थ सहित सांगताव का?
नंतर ती जी पोथी असते त्यांनी वा वाचली, प्रसाद वगैरे सगळा इथे बनवून ठेवलेला होता, अक्षदा वगैरे.
सेवक आपल्या पाठलागात पाहून तिने दोन दिवस तिथे टपून पळून गेले. तेवढ्यात ते राजू तेथे आले व चोरीस गेलेले राजाचे घर पाहून त्याने त्या दोघांना चोर समजून बांधले. आनंदाने धावत जाऊन राजा सांगितले, आपले धन चोरणारे दोन चोर आले आहेत. आज्ञा राजाने पाचला विचारणा करतात त्यांना कारागृहात टाकणे आज्ञा दिली. त्याप्रमाणे त्यांना बेड्या घालून केल्या. उपकाराच्या हेतूने तुम्हाला चांगला प्रश्न विचारला, ज्याच्या चरणाने मोहजालापासून मुक्तता होते असा उपाय सांगतो, श्रवण कर.
आणि आम्ही ते ते आप्पा म्हणतो आम्ही त्यांना, आप्पा पोथी वाचत होते. आम्ही आम्ही सगळेच ऐकायला पोथी बसलेलो होतो.
हे अत्यंत पुण्यकारक व्रत असून स्वर्ग व मृत्यू लोकांमध्ये आजपर्यंत कोणाला
काही बाहेर बसलो तर इथे पो पोथी
दोन आशा होत्या
आपण उठाव का?
वाचून झाली आणि मग
ह्या दिवशी
हम्म.
आरती करण्यासाठी आम्ही सगळेजण उभा टाकलो आणि आरती.
आंबे ते सकळ सत्य झाले, बाबा ते पुत्र सर्व हंचित लागले. जय देव जय जय दिला सत्यनारायण देवा, पंचार तेव्हा संतृप्ती बाबा जय देव.
नंतर सगळ्यांनी एक एक करून आम्ही आरती करून घेतली आणि सगळ्यांची आरती होईपर्यंत ते ताट जे असतं ते खाली ठेवायचं नव्हतं आणि मी लास्ट आरती केली. नंतर ताट सगळं खाली ठेवून दिलं आणि नंतर नाश्त्याची तयारी इथे सुशेला नाश्त्यासाठी बनवत होता.
लाडा तुला गंमत देणार एकटी.
इथे मामी स्वयं म्हणजे बनवत होत्या नाश्त्यासाठी.
गन पावडर करतो मग.
नंतर स्वयंपाकाला उशीर होता, दिवसभर जेवण होतं आणि रात्री गोंधळ जागरणाचा कार्यक्रम ठेवलेला होता, म्हणून इथे चालली आता नाश्त्याची तयारी. आणि ते गोंधळ करणारे जे गोंधळी असतात ते आले होते, मग सगळे त्यांचं दर्श पाया पडून दर्शन घेत होते. तर मी पण दर्शन घेतलं.
दोन तीन.
आणि मग नंतर ते लागले आपल्या गोंधळाच्या तयारीला.
पिठानं खातात का नाही मंदिर?
ते ज्योतिबाचं मंदिर असतं काढतात ते घरी, हे पिठाने काढतात ते, तर ते करत होते. आणि जे ऊस बांधतात ह्याला त्यासाठी कडकण्या बांध बांधावं लागतं, त्यामुळे ते कडकण्याची तयारी चालली. आणि माझ्या आजीने परडी पण लगेच भरून घेतली आणि नंतर परडी वगैरे सगळी भरून घेतली. आणि नंतर इथे गोंधळाची जी पूजा मांडलेली होती त्या गोंधळ्यांनी ती पूजा करते मामा मामी माझी आजी. आणि नंतर घरी पू घरी आरती केली जे.
आणि लगेच हे आपण जो म्हणजे फोटोची पूजा जी मांडली होती तिथे पण सगळ्यांनी एक एक करून आरती करून घेतली, गुलाल सगळं लावून वगैरे. नंतर आम्ही तसंच हे मंदिरात गेलो होतो. ज्योतिबाचं खूप मोठं म्हणजे मंदिर आहे तिथं असंच, तर मंदिरात जाऊन मंदिरात पण पूजा करून घेतली. आणि नंतर इथे गोंधळाची आणि नंतर इथे गोंधळाची तयारी सुरू आहे. ते दिवे ते आहेत ते पूर्ण रात्रभर विझवता कामा नयेत. आणि रात्रभर ते दिवा दिवा जो आहे विझवणं लागतो, त्यामुळे इथे चालले थोडीशी मस्ती, कारण दिवा कोण बसतं तिथे दिवा राखण्यासाठी रात्रभर बसावं लागतं पाच सकाळी पाचपर्यंत. आणि ते सुरू झालेलं आहे गोंधळ, तर असाच गोंधळ हे पाच वाजेपर्यंत चालतो.